राहुरी खुर्द येथे सहा दिवसांपासून बेपत्ता तरुणाचा मृतदेह झुडपात सापडल्याने खळबळ. राहुरी खुर्द येथे सहा दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका विवाहित तरुणाचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह आज शनिवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी गावातील जिल्हा परिषद शाळेमागील मंदिराजवळील काटेरी झुडपामध्ये आढळून आला. या घटनेमुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. मृताचे नाव शंकर छबू बर्डे, वय एक्केचाळीस असे असून तो विवाहित होता. अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्रीपासून तो रहस्यमयरित्या बेपत्ता झाला होता. त्याच्या बेपत्तेची नोंद त्याचा भाऊ विजय छबू बर्डे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात केली होती. गेल्या काही दिवसांपासून गावातील नागरिक त्याचा शोध घेत होते. आज सकाळी मंदिरामागील झुडपातून दुर्गंधी पसरल्याचे लक्षात आल्यानंतर स्थानिकांनी पाहणी केली असता शंकर बर्डे यांचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह बाहेर काढण्यासाठी पोलीस मित्र आलम शेख यांनी सहकार्य केले. Police head constable Arjun Darkunde यांच्यासह पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर नातेवाईकांचे जबाब नोंदवून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. मृत शंकर बर्डे हा राहुरी खुर्द येथील जुना बसस्थानक परिसरातील एका दुकानात मजुरीचे काम करत होता. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे. अचानक झालेल्या या मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली असून मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस तपास सुरू आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजसाठी रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.